नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो चार ऑक्टोबर, देशात परतीचा नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा परतीचा प्रवाह चालू असतानाच ऑक्टोबर हीटला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मित्रांनो दिवसभरात रक्त रखरखते ऊन आणि कोंदट वातावरणामुळे उन्हाळ्याची सुरुवात झाली की काय असं वाटायला लागलं आहे. अवकाळी उच्च तापमान आणि वातावरणातील आर्द्रता यालाच ऑक्टोबर हीट असे संबोधले जाते. पावसाळ्याच्या शेवटी ही विशिष्ट हवामान दर्शवणारी घटना घडते. विशेषतः भारतासारख्या उष्णकटिबंधीय प्रदेशात हे वातावरण आरोग्यासाठी अधिक धोकादायक मानले जाते. अशा वातावरणामुळे उष्णतेशी संबंधित आजाराचा धोका असतो. आजही मित्रांनो उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी जे काही उच्चांकी तापमान आहे ते बत्तीस ते तीस अंशाच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये सकाळपासूनच मोकळं आणि कोरडं वातावरणाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील मोकळं आणि कोरडं वातावरण सकाळपासूनच बघायला मिळेल. अमरावती विभाग तसेच नागपूर विभागामध्ये देखील मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. पुणे विभागामध्ये काहीसं ढगाळ वातावरण कोकण किनारपट्टीच्या आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळेल. सोलापूरच्या तुरळक परिसरामध्ये बघायला मिळेल. दुपारनंतर काहीसं वातावरणात बदल होईल. काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तुरळक भागामध्ये ही पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. इतरत्र पावसाचा जोर कमी आहे. मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये काही काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी आहे. पावसाचा जोर, पावसाची शक्यता आहे ती तुरळक भागामध्ये आहे, सर्वत्र पाऊस नाही. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि नास नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी हलका पाऊस किंवा पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी तर काही काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी देखील बघायला मिळू शकते. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.